दी पंढरपूर एज्युकेशन सोसायटी संचलित पंचरत्न इंग्लिश मीडियम स्कूल, पंढरपूर. दिनांक 31/1/2024 बुधवार रोजी इयत्ता दहावीच्या वर्गाचा निरोप समारंभ आनंदाच्या व उत्साहाच्या वातावरणात पार पडला. प्रशालेच्या मुख्याध्यापिका सौ सुनीता मोहोळकर मॅडम यांनी स्वागतपर भाषणात शालेय जीवनातले सोनेरी क्षण म्हणजेच पुस्तकात ठेवलेल्या मोरपिसाप्रमाणे सुंदर व डबीत ठेवलेल्या अत्तराप्रमाणे आयुष्यभर दरवळणारे असतात असा उल्लेख केला. तसेच सर्व विषय शिक्षकांनी विद्यार्थ्यांना आपापल्या विषयाच्या सूचना व मार्गदर्शन केले. सर्व विद्यार्थी भारतीय संस्कृतीच्या वेशभूषेत आले होते. विद्यार्थ्यांच्या लहानपणापासूनच्या शालेय आठवणी, शिक्षकांविषयीचे प्रेम त्यांच्या डोळ्यात तरळले होते. कुमारी स्नेहल आसबे हिने आपल्या मनोगतामध्ये यशाचे शिखर गाठण्यासाठी शाळेने आम्हाला घडवले व कलेकलेने वाढवले. तसेच लहानपणी शाळेत पाऊल टाकले, पण आज या शाळेचा निरोप घेण्याचा दिवस कधी आला हे समजलेच नाही, अशी भावना व्यक्त केली. तसेच समृद्धी पाटील, समृद्धी वाळके या विद्यार्थिनींनी आपले मनोगत व्यक्त केले. हा समारंभ पार पाडण्यासाठी सौ शिंदे वैशाली, सौ दुरुगकर, कुमारी गायकवाड मीनाक्षी व श्री मोहोळकर क्षितिज सर यांनी परिश्रम घेतले होते.